महायुतीसाठी गेम चेंजर ठरलेल्या लाडकी बहीण योजनेचा पुढचा एकवीसशेचा हप्ता डिसेंबर महिन्यात मिळेल असे निवडणुकीपूर्वी सरकारने सांगितले होते. त्यानंतर महायुतीला राज्यात भरभरून यश मिळाले. आता निवडणूक झाल्यानंतर अनेक महिलांना लाडकी बहीण योजनेत सहभागी व्हायचंय. त्यासाठी पुन्हा लाडकी बहीण योजनेचे फॉर्म कधी सुरू होणार व एकवीसशे रुपयाचा हप्ता कधी मिळणार हे जाणून घेणे गरजेचे आहे. चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार, मी आहे नेहा आणि Kaydyach Bola तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. जुलै महिन्यात राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना अत्यंत गाजली. योजनेचे फॉर्म भरण्यासाठी महिलांनी राज्यातील ऑनलाईन सेंटर्सवर रांगा लावल्या आणि मुख्यमंत्री भाऊकडून पंधराशे रुपये प्रति महिन्याची ओवाळणी आपल्या पदरात पाडून घेतली. त्यानंतर राज्यात आचारसंहिता लागल्याने योजनेवर निर्बंध आले. परंतु आचारसंहितेनंतर योजना पुन्हा सुरू होणार व महिलांना एकवीसशे रुपये प्रति महिना असे मिळतील असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे निवडणुकीपूर्वी म्हणाले होते. आणि याचाच परिणाम राज्यातील विधानसभा निवडणुकीत राज्यातील लाडक्या बहिणींनी महायुती सरकारला मतांमधून आपला भरभरून प्रतिसाद दिला. परंतु आता निवडणूक झाली असून लाडक्या बहिणींना आता पुढच्या एकवीसशे रुपयाचा हप्ता कधी मिळणार याची विचारणा करायला सुरुवात झालीय. सोबतच ज्या महिलांचे फॉर्म भरले गेले नव्हते त्यांच्यासाठी पुन्हा फॉर्म भरायला कधी सुरू होणार याचीही उत्सुकता महिलांना लागलीय. त्यातच आता सरकारकडून एकवीस डिसेंबर रोजी पुढील हप्ता महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याचे संकेत दिले आहेत व नवीन फॉर्म सुरू होण्याबाबत अजून काहीही माहिती दिलेली नाही. परंतु एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळण्यासाठी महिलांच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक असणे अनिवार्य सांगितले आहे. सोबतच पॅन कार्ड व आधार कार्ड देखील लिंक असणे गरजेचे सांगितले आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? आम्हाला तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून अशा नवनवीन माहितीसाठी कायद्याच्या बोलाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.